Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
इचलकरंजीत सुगंधित तंबाखू गुटखा वाहतूक करणाऱ्या एकास अटक, शहापूर पोलिसांची कारवाई. बंदी असतानाही सुगंधित तंबाखू आणि गुटखाजन्य पदार्थ घेऊन जाणाऱ्या चारचाकी वाहनावर शहापूर पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाने कारवाई केली. वाहनचालक बाळू तुकाराम भोसले, वय 33, राहणार जुना चंदूर रोड, इचलकरंजी याला अटक करण्यात आली आहे. या कारवाईत पोलिसांनी विविध कंपनीचा पान मसाला, सुगंधित तंबाखू, गुटखा यासह अंदाजे किंमत 2,30,375 रुपये, चारचाकी वाहन असा एकूण 4,50,357 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. शहापूरच्या हद्दीत BJP market ते दत्तनगर शहापूर या रोडवरून गुटख्याची वाहतूक तसेच विक्री होत असल्याची माहिती गुन्हे शोध पथकाला मिळाली होती. त्यानुसार रविवारी सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास शिवरत्न चौकात एका चारचाकी वाहनाला अडवून पोलिसांनी तपासणी केली. यावेळी वाहनात मोठ्या प्रमाणात सुगंधित तंबाखू व सुगंधित सुपारी, पान मसाला, गुटखा पोत्यात व पिशवीत भरलेला आढळून आला. वाहनचालक बाळू भोसले याच्याकडे पोलिसांनी चौकशी केली असता सुगंधित तंबाखू व सुपारी हा गुटखाजन्य पदार्थ शहर व परिसरात विक्रीसाठी आणल्याची कबुली पोलिसांना त्यांनी दिली. पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकातील आसिफ कलायगार, अविनाश मुंगसे, अर्जुन पातले, शशिकांत ढोणे आदींनी ही कारवाई केली.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.